नमस्ते. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा चमत्कार बघूया. मी भुवना, तमिळनाडू वेल्लोरमध्ये राहते. आम्ही भगवत धर्माच्या मार्गात आहोत हे आमचे भाग्य आहे. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांकडे येईपर्यंत माझा देवावर विश्वास नव्हता. मी माझे प्रयत्न व माझ्या कठोर मेहनतीवर विसंबून होते. पण ज्या क्षणी मी धर्मात प्रवेश केला त्या क्षणापासून सर्व काही बदलले. हवन, श्री अम्मा भगवानांचे प्रत्यक्ष दर्शन, नेमम व सत्यलोकच्या प्रक्रिया, दीक्षादर्शन व नेमम मंदिराच्या पूजेत भाग घेतल्यानंतर मला ईश्वराच्या उपस्थितीचा अनुभव येऊ लागला. खऱ्या अर्थाने ईश्वर कोण आहे, कर्म म्हणजे काय, आयुष्याचे गहन सत्य काय आहे, स्वतंत्र इच्छेची भूमिका आणि प्रार्थना व स्थिती अंतरणाची परिवर्तनशील शक्ती मला समजली. आता Sri Paramjyothi Bhagavati भगवानांसोबत माझे बंधन खूप जिव्हाळ्याचे व दृढ झाले आहे. मी त्यांच्याशी सतत बोलत असते. रोज माझ्या आयुष्यात घडणाऱ्या छोट्यातल्या छोट्या गोष्टीसाठीही मी त्यांचे सतत आभार मानते. मी सतत दुसऱ्यांचे मूल्यांकन करायची. मी खूप जास्त विचार करायची व त्यांना माझ्याकडून काय हवे होते व त्यांच्या गरजेसाठी ते माझा वापर करत होते का याचा सतत विचार करायची. पण दीक्षादर्शनानंतर आता माझ्यात जबरदस्त बदल झाला. आता त्यांचे मूल्यांकन न करता शांतपणे मी त्यांचे ऐकते. आंतरिक संवाद थांबला आणि मुक्त हृदयाने व स्वीकृतीने मी त्यांच्याशी संबंधित होऊ शकते. मुक्ती ही एक संकल्पना आहे असा माझा विश्वास होता व माणसासाठी ते सर्व काल्पनिक व असाध्य आहे अशी माझी धारणा होती. पण 11 दिवस डीपनिंग प्रक्रिया केल्यानंतर, दासाजींचे मुक्तीचे अनुभव ऐकल्यानंतर माझी धारणा पूर्णपणे बदलली. आता मुक्ती सत्य आहे हे मला समजले. वास्तविकता जशी आहे तशी मी अनुभव करत आहे. माझ्या आंतरिक स्थितीचे साक्षीभावाने निरीक्षण करते आणि प्रत्येक गोष्ट प्रक्रिया आहे हे मला समजू शकत आहे. अत्यंत प्रेमपूर्ण हृदयाने व भक्तीने Sri Paramjyothi Bhagavati भगवानांना माझी हार्दिक अपार कृतज्ञता. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या दिव्यचरणी मी सदैव आहे.